आज सोलारमध्ये bhazargao येथे स्फोट झाला आहे. 12 वाजता स्फोट झाला आणि हे हरामखोर साले अंदर जाऊ देऊन लोकायले काही माहिती नाही कोण मलं, काय मलं, किती जण मेले. बिल्डिंगची बिल्डिंग पडली म्हणते अंदर. असे हरामखोर साले हर वर्षी इथे अपघात होतात. हे साले काहीच उपाययोजना करत नाही सोलारचे, की आमच्या अशा किती लोकांची जीव घेणार आहे हरवर्षी हे. असे हरवर्षी हे प्रकरण होतात. याची ह्या सोलारवर मनुष्यवधाची कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
एवढे अपघात इथे सतत सतत होत राहतात, यांची नियंत्रणा काय आहे, बघत काय आहे? जेव्हा एवढा मोठा स्फोट इथे घडून येतो तर काय तांत्रिक अडचणी त्यांना आल्या असतात? सुरुवातीला काही तर निर्देशन पडले असतील, यांनी काही त्याच्यावर काळजी केली नाही. स्फोट आज घडून आला आणि आज घडून आल्यावरही स्फोट लोकांना अडवले जात आहे. इथे जे मदतनीस आहे, जे लोक होतकरू मदत करू इच्छितात त्यांनाही आतमध्ये जाऊ दिले जात नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे की ज्यांना सांत्वना व्हायला पाहिजेत, म्हणजे आज जे लोक सोलारचे कर्मचारी आहे, एवढा स्फोट झाल्यावर आजूबाजूचे 4 गावापर्यंत, इथून गोंडखैरी ते कोंडाळीपर्यंत त्या स्फोटचा आवाज गेलेला आहे. आणि तिथले जे लोक सोलारचे कामगार आहे त्यांच्या घरच्यांना चिंता पडली की सोलारमध्ये झालेलं काय आहे, पण त्यांना कोणत्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट आतापर्यंत करू दिलेला नाही आहे. आणि किती जण आतमध्ये दबून पडलेले आहे व किती जण सुरक्षित आहे याची अजूनपर्यंत कोणतीही बाहेर माहिती आलेली नाही आहे. तर यासाठी पुन्हा आपण काय करू शकतो त्यावर तुम्ही चर्चा.